हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हे बघा, माझं कसं आहे की एखाद्या गोष्टीला जास्त ड्रॅग करायचं नाही, बट जर आपली चूक नाही आहे एखाद्या गोष्टीची तर त्याला रेज करणं महत्त्वाचं आहे, मग ते कुठली पण असो. या ह्या व्हिडिओमध्ये मी कोणाला नाव ठेवत नाही किंवा कोणाला ह्यांचं चुकीचं आहे किंवा ह्यांचं चुकीचं आहे असं बोलणार नाही आहे. बट माझ्यासोबत जो कालचा इन्सिडेंट झाला तो अर्धवट व्हिडिओ मी टाकला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी पुढच्या ब्लॉगमध्ये ते डिटेलमध्ये सांगते की एक्झॅक्टली काय झालं आणि कसं झालं. त्या कंपनीचं मी नाव घेणार नाही, ज्यांना ज्यांना लक्षात आलं असेल त्यांना लक्षात आलं असेल. तर आपल्याला कोणाला वाईट बोलायचं असं पण नाही आहे, पण एक जनरल इन्फॉर्मेशन म्हणून ही माहिती असायला हवी म्हणून मी हा व्लॉग बनवते, अदरवाईज मला हा व्लॉग बनवायचा नव्हता. तर मी काल सो अँड सो कंपनीचं बुकिंग केलेलं, नेल क्ली nail cutting finish and nail polish हे होतं, त्याच्यानंतर आयब्रोज आणि सेकंड होतं हेअर कलर. आता मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट पण दाखवते आहे की काय काय ऑप्शन्स तिथे होते. तर बऱ्याच वेळेस तुम्ही मला बघितलं असेल की मी घरी रूट टचअप करते, कारण किंवा मला वरून म्हणजे माझे हजबंड जे आहेत ते रूट टचअप करून देतात, किंवा मी बऱ्याच वेळेस सलूनमध्ये वगैरे आत्तापर्यंत म्हणजे आधी जायची, पण जेव्हापासून ब्लॉगिंग स्टार्ट केलं तेव्हा पण शक्यतो गेलेली नाही आहे. कारण रूट टचअपचे, फक्त रूट टचअपचे मी तुम्हाला रेट पण सांगणार आहे. फक्त रूट टचअपची जी कॉस्ट आहे मार सलूनमध्ये ती आहे बाराशे बाराशे नव्याण्णव ह्या दोन फिगरमध्ये आहे, डिपेंड्स अपॉन सलून कसं आहे काय त्या हिशोबाने. फक्त रूट टचअपचे कलर त्यांचा, हेअर वॉश त्यांचा, ब्लो ड्राय त्यांचा, सेटिंग वगैरे छान करून देतात आणि कोमट पाण्याने मस्तपैकी हेअर क हेअर वॉश, कंडिशनिंग वगैरे सगळं करून देतात. ए सी जोपर्यंत रूट टचअपला पण वेळ लागतो, रूट टचअपची लेंथ इतकी जर असेल इतकी असेल त्या हिशोबाने कॉस्ट लागते, सॉरी वेळ लागतो आणि मग ए सी वगैरे त्यांचं व्यवस्थित चालू असतो, बाहेरचं मी सांगते सध्या. आणि मग त्याच्यामुळे पंधरा वीस मिनटं, त्याच्यानंतर फोर्टी फाय मिनिट्स वेटिंग असतो, त्याच्यानंतर हेअर वॉश करून देतात, तोपर्यंत ए सी फॅन जे काय असेल ते लाईट वगैरे सगळं चालू असतो. ब्लो ड्राय करायला त्यांचं मशीन असतं, त्याच्यामुळे ती लाईट तिथे वेस्ट होते. त्याच्यानंतर ते स्वतःचा त्यांचा कलर असतो आणि रूट टचअप जेव्हा बाहेर करते मी तर आपण आपल्याला माहिती त्यांचे लॉरियलचे कलर्स असतात जे की कॉस्टली असतात, किंवा मग आपण जो कलर सांगतो त्या हिशोबाने त्या हिशोबाने त्याची कॉस्ट असते. कंडि ते ॲप्लिकेशन छान लावून देतात आणि म्हणजे प्रोफेशनली सगळं होतं. आणि प्लस कंडिशनर, शॅम्पूज वगैरे त्यांचे कॉस्टली असतात, जसं लॉरियल, ट्रेसमी वगैरे, आणि त्यांची खरंच कॉस्ट मी स्वतः वापरते त्याच्यामुळे मला माहिती कॉस्ट वाईज इफेक्टिव्ह आहे फार ते. आणि कंडिशनर पण त्यांचे तसे असतात आणि प्रॉपर आपल्याला कुठं खरोच न येता, म्हणजे कुठं काही त्रास होणार नाही ह्याची काळजी घेऊन ते हेअर वॉश, कंडिशनर वगैरे करून देतात. त्याच्यानंतर छान हेअर ड्राय करून देतात, ब्लो ड्राय छान करून देतात आणि त्याच्यानंतर आफ्टर सेटिंग. तर असं असतं. त्याच्यामुळे त्याची कॉस्ट असते बाराशे किंवा बाराशे नव्हे. हे फक्त रूट टचअपचे. आता राहिला प्रश्न हेअर. आता आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी रूट टचअप, ग्लोबल कलर वगैरे हेअरला करत असतील. आजकाल सगळेच करतात. मी आत्ता आत्ता करायला लागलेली आहे आणि मला रेट वगैरे जर काही जरी करायला गेलं तर मी ॲक्च्युली रेट कार्ड सगळं बघत असते, सगळी इन्फॉर्मेशन घेत असते, त्याच्यानंतर पुढची सर्व्हिस करत असते. हे सगळेच करतात जनरली. तर आणि ग्लोबल कलर जर हेअर कलर करायचा असेल तर मग त्याची जर कॉस्ट असेल तीन साडेतीन चार हजार पाच हजार जाते. त्याला वेळ लागतो, दीड दोन तास लागतात, कारण इथून तर इथपर्यंत तुमची हेअरची लेंथ काय आहे त्या हिशोबाने सुद्धा त्याचे रेट ठरलेले आहेत. मिड लेंथ, बॅक लेंथ वगैरे असे असतात. म्हणजे ज्या तुम्ही जर प्रॉपर त्यांचं कार्ड रेट वगैरे रीड करत असाल तुमच्या लक्षात येत असेल. ओके. आणि अगेन मग same procedure, application, then hair wash, conditioner, dry, setting, waiting असतं फोर्टी फाय मिनिट्सचा. त्याच्यानंतर छान तुम्हाला कॉफी वगैरे सर्व केली जाते ग्लोबलमध्ये, कारण वेटिंग असते आणि त्यांचं जर चहा वगैरे असेल, पाणी वगैरे सर्व केलं जातं. छान तुम्ही छान ए सीमध्ये बसतात, फॅनमध्ये बसतात, ब्ला ब्ला ब्ला. ओके, हे दोन क्लिअर झाले तुम्हाला. आता मेन म्हणजे मी ज्या सो अँड सो कंपनीमध्ये जेव्हा बुकिंग केलेलं ना, तर मी त्याच्या आधी माझ्या मनामध्ये एक थॉट आलेला की आधी ना आपण ज्या सलूनमध्ये मी नेहमी जाते तिथं आपण चेक करूयात. तर त्याच्यानंतर भरपूर बरेचसे ना चौदाशे नव्याण्णव बरंच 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 ऑफर होत्या, म्हणजे खूप सगळ्या ऑफर्स होत्या, खूप सगळ्या सर्व्हिस मला मिळणार होत्या. मग मी काय विचार केला की फक्त मला रूट ह्यावेळेस ना रूट टचअप न करताना पूर्ण हेअर कलर करायचे, तर त्याची कॉस्ट मला माहिती आहे, सो अँड सो सलूनमध्ये मला बाराशे तेराशे द्यायला लागणारच आहे. पण मला ना बेबीमुळे ना, कारण रूट टचअपला का ना पण ते forty five minutes waiting plus लावायला पन्नास साठ मिनिट वगैरे लागतात. त्याच्यानंतर हेअर वॉश म्हणजे आरामात दोन अडीच तास जातात. त्याच्यामुळे मी काय विचार केला की आऊचं पण कसं वरूनचं ऑफिस असतं, वीकडेज होता, म्हणून मी काय विचार केला की आऊ बाहेर न जाता, आऊ पण उठत असतो, बाहेर न जाताना आपण घरातच एकदा चेक करूया सो अँड सो कंपनीवरती, जर त्यांचं जर छान मला कलर करून मिळत असेल तर मग मी कशाला बाहेर जाऊ उन्हाचं वगैरे. फक्त एवढाच कन्सर्न होता, पैशांचा कन्सर्न नव्हता. आणि मग मी काय केलं की सो अँड सो कंपनीचं वरती ना पहिले चेकआउट केलं की यांच्याकडे काय ऑप्शन आहे कलरमध्ये, कारण मी ना आत्तापर्यंत सगळ्या वॅक्सिंगच्या सर्व्हिस, फेशियलच्या सर्व्हिस, क्लीनअपच्या सर्व्हिस आणि पेडिक्युअरच्या सर्व्हिस घेतलेल्या आहेत. आत्तापर्यंत हेअरची सर्व्हिस मी त्या कंपनीवरती कधी बुक केली नाही, म्हणून मग मी फर्स्ट टाईम बुकिंग करते म्हणून मी सगळं चेक करणार ऑब्व्हियसली. म्हणून मग मी काय केलं, हेअर्समध्ये काय काय ऑप्शन आहेत, मग हेअर कलर आहे, हेड मसाज आहे, त्याच्यानंतर अजून काय होतं, स्पा वगैरे आहे असं. तर स्पा वगैरे तर काय करायचं नव्हतं, ते काय माझ्या लिस्टमध्ये नव्हतं. माझ्या लिस्टमध्ये होतं की मी आता रूट टचअप न करता खूप दिवस झाले म्हटलं पूर्ण हेअरला कलर करूयात. तर घरी पण केला असता, पण कसं आहे मला एवढं जमत नाही आणि मागचा भाग बऱ्याच वेळेस सुटून जातो आणि वरूनला ऑफिस असतं, त्याला सारखं सारखं डिस्टर्ब करणं मला नाही वाटलं. म्हणून मग मी चेक केलं तर तिथं ना मला इतकं छान वाटलं, म्हणजे तिथं लिहिलेलं होतं हेअर ॲप्लिकेशन. मी तुम्हाला स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता तिथे. त्याच्यामध्ये आयदर मेहंदी किंवा कलर, पण त्याच्यामध्ये अशी कंडिशन आहे की कलर तुमचा तुम्हाला द्यायचा आहे सर्व्हिस प्रोव्हायडरला, ऑनली ॲप्लिकेशन. आता ऑनली ॲप्लिकेशन म्हटल्यानंतर काय होतं, एकतर तुम्हाला तुमचा एक तर तुम्हाला तुमचा कलर वा आणायचा नाही आहे, तुम्हाला तुमचं पाणी, light bill, fan, A C किंवा तुमची प्लेस यूज करायची नाही आहे. तिसरी गोष्ट, तुम्हाला हेअर वॉश करून द्यायचं नाही आहे, कंडिशनर करायचं नाही आहे, ब्लो ड्राय करून द्यायचं नाही आहे, सेटिंग करून द्यायची नाही आहे, कॉफी किंवा टी सर्व करायची नाही आहे. फोर्टी फाय वेटिंगमध्ये तुमचं जे ए सी फॅन वगैरे जे चालणार आहे ना त्याचं लाईट बिल तुम्हाला येणार नाही आहे. सगळं जे तुम्ही जे कस्टमरच्या घरी जातात ते त्यांचा यूज होणार आहे आणि हेअर वॉश वगैरे याचं काही टेन्शन नाही तुम्हाला. आणि फक्त ऑनली ॲप्लिकेशन म्हटल्यानंतर ना त्याची कॉस्ट तुम्ही तिथं बघू शकता two ninety nine, either henna or either colour. आता मला तर मेहंदी वगैरे काय लावायची नव्हती, माझा कलर मी ऑलरेडी तुम्हाला माहिती मी बायोटिकचा यूज करते वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, not bad, two ninety nine म्हटल्यानंतर मी खुश झाली. म्हटलं ॲप्लिकेशन देतात ते. आणि तुम्ही तिथं जर वाचत असाल व्यवस्थित, तिथं क्लिअर कट लिहिलेलं आहे रूट टू टिप. आता रूट टू टिपचं मिनिंग काय आहे, हे जे आहे ना हे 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 रूट आहे आणि हे एंड होतं ना, एंड याला टिप म्हणतात. आता सगळ्यांनाच माहिती आहे याचा अर्थ काय आहे, पण मी जस्ट प्रॅक्टिकली दाखवते. ही रूट आहे हेअरचं आणि टिप म्हणजे हा एंड येतो हेअर्स. ओके, तर ती मुलगी माझी बा म्हणजे मी बघा, मी त्या सर्व्हिस प्रोव्हायडरला पण नाव ठेवत नाही आहे, पण मी एक अनुभव सांग सांगते माझा, परत कोणाला राग यायला नको आणि कोणी ऑफेन्स व्हायला नको वगैरे. तर बाराची अपॉइंटमेंट होती, साडेबारापर्यंत पोहोचल्यात त्या. आणि चालू केलं, मी हेअर दिला माझा, हेअर कलर वगैरे दिला आणि एक अर्धा संपलेला होता, नवीन पण दिला. त्यांनी चालू केलं तर त्यांनी आधी चालू केलं इथपर्यंत, इथं असं असं व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, माझे आधी आयब्रोज झाले वगैरे. आणि मग मी इथे असेल त्याचं मग मी म्हटलं अहो तुम्ही ना माझं हे एंडपर्यंत तुम्ही आधी इथं लावून घेणार आहे, मग इकडचे करणार आहेत का? हा प्रश्न मी केला. त्यावर त्यांची रिॲक्शन होती की नाही मॅडम, टू नाईंटी नाईन आहे ना, तर फक्त रूट टचअप होईल. म्हटलं वॉट, असं नाही व्हायला पाहिजे तुम्ही. मग मी त्यांना लगेच पटपट ॲप दाखवलं, म्हटलं असं असं आहे. त्यामुळे मॅम मी चार वर्षापासून काम करते आहे आणि मी फक्त याच्यामध्ये ना टू नाईंटी नाईनमध्ये फक्त रूट टचअप होतं. म्हटलं मॅडम तुमच्या कंप तुम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर आहात, फक्त तुमच्या कंपनी थ्रू मी हे बुकिंग केलेलं आहे आणि इथे क्लिअर कट लिहिलेलं आहे only application for two ninety nine आणि इथून तर इथपर्यंत रूट टचअप असणार आहे आणि तुम्ही इथे छान कॅप वगैरे लावून द्यायची आहे, that's it. आणि कॅप वगैरे लावून तुम्हाला हेड असा असा मसाज करायचा, ते पण ऑप्शन आहे तिथे. तर ते म्हणे नाही मॅडम नाही. त्यांनी खूप हे केलं आणि मग त्याच्यानंतर ना त्यांनी त्यांच्या जी ट्रेनर आहे सो अँड सो तिला कॉल केलेला. तर तिने काय फोन उचलला, पहिले तो उचलला नाही, त्याच्यानंतर उचलला आणि सांगितलं की तुम्ही माझ्याशी न बोलता तुम्ही कस्टमर केअरला फोन करा. मग त्या मुलीने लगेच कस्टमर केअरला फोन केला, जी सर्व्हिसला द्यायला मला घरी आली होती ती. तर कस्टमर केअरशी बरंच बरंच काय काय बोलून झाल्यानंतर तिने सांगितलं परवडत नाही वगैरे असं तसं, सर दीड तास लागतो पूर्ण ग्लोबल करायला, ग्लोबलचे रेट सर हजाराच्या पुढे असतात आणि रूट टचअपला टू नाईंटी नाईन, तर मी ग्लोबल कसं टू नाईंटी नाईनमध्ये करू, असं तिने सरळ त्या कस्टमर केअरला त्या सो अँड सो कंपनीच्या कॉल केलेला. तर त्यांचं दोघांचं बरंच काय काय झालं, पण ती जी मुलगी आहे तिने हे मेन्शन नाही केलेलं की टू नाईंटी नाईनमध्ये ग्लोबलचं तिथं ऑप्शन नाही आहे ॲपमध्ये किंवा रूट टचअपचं असं ऑप्शन नाही, हे ती सांगतच नव्हती. मग मी कॉल तिचा फोन घेतला, हे मी व्हिडिओमध्ये कालच्या आलं नाही कारण मी रेकॉर्ड नाही केलं. मग मी घेतलं आणि मी कस्टमर केअरशी बोलली, म्हटलं तिथे लिहिलेलं आहे क्लिअर कट, जर तुम्हाला इंग्लिश समजत असेल तुम्ही बघू शकता तिथे app only application. So what is the meaning of on application आणि रूट टच रूट टू टिपचं मिनिंग काय आहे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला फक्त ॲप्लिकेशन करायचं आहे आणि रूट टू टिपपर्यंत ते करायचं आहे. सो याचा अर्थ काय आहे, तुमचे केस एवढे असो एवढे असो की एवढे असो, तुमचं काम काय आहे ते करून देणं. मी माझा कलर प्रोव्हाइड केलेला आहे, मला माझी सर्व्हिस करून पाहिजे. तर तो कस ते सगळं झालं, त्याने परत त्या मुलीला द्यायला लावला फोन आणि ती मुलगी मुलीला सांगत होता की आयदर तुम्ही एक्सटेंड करा सर्व्हिस किंवा हे करा. पण त्या कस्टमर केअरला पण माहिती नव्हतं की याच्यामध्ये असे एक्सटेंडवाला ऑप्शन आहे, म्हणजे ग्लोबल आणि रूट टच असे सिलेक्शनसाठी ऑप्शन आहे म्हणून हे त्यालाही माहिती नस नसावं बहुतेक, कारण त्याच्यामध्ये असं ऑप ऑप्शनच नाही आहे त्या ॲपमध्ये. तर मला ना मीच सगळं ऐकून घेतलं, त्या मुलगी मुलीला सांगितलं त्याने आयदर तुम्ही सर्व्हिस दुसरी काय असेल तर ती करून ते स्टॉप करून टाका कलरिंगचं आणि निघून जावा.
मी म्हटलं मी मग एक रुपया पण देणार नाही. माझे काहीतरी पाचशे सत्त्याण्णव झाले होते हेअरचे, आयब्रोज आणि ह्याचे नेल पॉलिश अँड ऑल. तर मी म्हटलं मी एक रुपया पण देणार नाही असं जर करणार असाल तुम्ही तर, सॉरी टू से म्हटलं. हा एकदा पण असा विचित्र एक्सपिरियन्स माझा आलेला आणि आता तर मी ते बेअर नाही करणार. मग याच्यामध्ये लॉस बहुतेक त्यांना सर्व्हिस प्रोव्हायडरचा असावा काहीतरी आहे, त्यांच्या कंपनीचं कसं आहे मला माहीत नाही. बट ती मुलगी म्हणे इथं मीच फसली जाते, इथं माझंच मरण होणार आहे, आता मला एक्स्ट्राचं तुम्हाला एक तास द्यायला लागेल वगैरे वगैरे वगैरे. मग मी तिला शांत डोक्याने एक्सप्लेन केलं. म्हटलं तुमची ही जी सर्व्हिस आहे टू नाईंटी नाईनमध्ये ऑनली ॲप्लिकेशन, तू ह्याचा विचार केला आहेस का? तुम्हाला ना कलर द्यायचा आहे, ना तुम्हाला ब्लो ड्राय करायचा आहे, ना तुम्हाला तुमचं लाईट वाच लाईट बिल तुमचं इथं वाचतं आहे, तुमचा ए सी तुम्हाला ऑन करायचं नाही, तुमचं गिझर तुम्हाला ऑन करायचं नाही आहे, तुम्हाला फोर्टी फाय मिनिट्समध्ये मला लाईटमध्ये बसवायचं नाही आहे, तुमचं लाईट बिल जातं आहे, ए सीचं बिल आहे, वॉटर नाही आहे, तुम्हाला सेटिंग करून द्यायची नाही, तुम्हाला माझा हेअर वॉश करून द्यायचा नाही, ह्याचा तुम्ही विचार नाही करत आहे म्हटलं मॅडम. प्लस तुमचा कलरची कॉस्ट नाही आहे, ते शॅम्पूचा कॉस्ट नाही आहे, कंडिशनरची कॉस्ट नाही आहे, आणि मग तुम्ही असं कसं म्हणता की रूट हे रूट टचअपला टू नाईंटी नाईन परवडत नाही आहे. ती ऐकायलाच रेडी नाही. म्हटलं मॅडम सलूनमध्ये बाराशे तेराशे जे घेतात ना, ते हे बाकीचे सगळे कॉस्ट कटिंग कॉस्ट असते म्हणून एवढे कॉस्ट आहे, आणि तुमचं फक्त लावून द्यायचेत म्हणून तुमची may be two ninety nine असू शकते. याच्यात ना तुमचा फॉल्ट आहे ना माझा फॉल्ट आहे. म्हटलं तुम्हाला तर हे काम करायलाच लागेल. ती मुलगी मुलीला काय अंडरस्टँड झालं की नाही मला माहीत नाही. तर मी तिला हे एक्सप्लेन केलं की म्हटलं आम्ही पण मार्केटिंग सेल्स समजतो, तुमच्या जर लक्षात आलं नसेल तर तू हाही विचार. कधी म्हणे नाही मी कस्टमर केअरशी बोलणार आहे, मी कंप्लेंट रेस करणार आहे. म्हटलं कंप्लेंट रेस करायच्या तू हे लक्षात घे म्हटलं बेटा, म्हणजे मॅडम म्हटलं, दिदी दिदी म्हटलं मी तिला, तू हे लक्षात घे की फक्त ॲप्लिकेशन करायचे तीनशे रुपये म्हणजे टू नाईंटीन म्हणजे राऊंड फिगर तीनशे रुपये आहे. जर तुम्ही ते पाचशे सहाशे केले फक्त लावायचे, कोणी येणार नाही म्हटलं तुमच्याकडे, कारण ना तुमचा कलर आहे ना तुमचा बाकीचे सर्व्हिस तुम्ही प्रोव्हाइड करता, तर कुठल्या अँगलने तुम्हाला पाचशे सहाशे रुपये कस्टमर देणार आहेत म्हटलं. तर ती काय तिने माझं काम करून दे, ती काय याच्यावर बोलली नाही. तर मला ओव्हरऑल असं सांगायचं आहे की कुठलीही सर्व्हिस घेताना पहिले सगळं रूल्स रेग्युलेशन ते काय काय प्रोव्हाइड करतात ते, कारण मे बी कस्टमर कंपनी आणि जे सर्व्हिस प्रोव्हाइडर त्यांच्यामध्ये काय कम्युनिकेशन गॅप असेल की नाही I don't know, पण हे बघण्या हे बघूनच गोष्टी बघा, बघूनच सर्व्हिस घ्या. कारण मी आता बोलले तिला आणि मी ते करून घेतलं, मी सगळा कलर लावून घेतलेला आहे. बट बऱ्याच ठिकाणी म्हणजे ती चार वर्षापासून आतापर्यंत फक्त रूट टचअप करत आली क्लायंटचं, ती अशी म्हणत होती. म्हणजे विचार केला, ती तिने चार वर्षामध्ये किती लोकांना फक्त रूट टचअप करून दिले, ज्याची ॲक्च्युअलमध्ये रूट टू टिप जे आहे ते कल करायचं होतं. विचार करा याच्यावरती. आणि इथून पुढे हे कुठलीही सर्व्हिस घेताना साधं आयब्रोज की असा ना, त्यांना काय काय प्रोव्हाइड करायचं ते बघून आणि मगच करा, असं मला माहिती. तर पैशांचा इश्यू नाही आहे इथे. जे आपल्याला प्रोव्हाइड करतोय, आपलं हे लाईट बिल वगैरे हे काय फुकट नाही द्यायचं आहे आपल्याला. आपलं ए सी चालू असणार आहे, आपलं लाईट, आपलं पाणी, आपलं गिझर, ह्या सगळ्या गोष्टी असणार आहे. बघा, याच्यावरती नक्की विचार करा. तर हे मला सांगायचं होतं. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. सगळं क्लिअर केलं तुम्हाला. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट्स करा आणि शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.